श्रीमान योगी भाग सहासष्टावा आपण ऐकत आहात शिवभारत. मागील भागामध्ये उंबरखिंडीमध्ये झालेलं तुंबळ युद्ध आणि गनिमी काव्याचं युद्ध बघितलं. कारतलब खानाचा पराभव करून राजा टाकाटाक राजगडावरती आलं. गडावर येताच त्यांनी आपली उरलेली फौज गोळा करायला सुरुवात केली. प्रत्येक दिवस त्यांना मोलाचा वाटत होता. नजरबाजांना आज्ञा देऊन पुढे पाठवले होते. राजांनी आपल्या सैन्याचे दोन भाग केले. एक भाग राजांच्याकडे होता. राजांची गडबड पाहून जिजाऊ साहेबांनी विचारलं, राजा, एक मोहीम पुरी केली, आता थोडी विश्रांती घ्या. मासाहेब, विश्रांतीला आता अवसर नाही. शास्ताखानाची सुस्त आमच्या उंबरखिंडीच्या युद्धानं साप उडाली असेल. नेताजी कोकणात आहे. रायगड महाडपर्यंत ते खानाची हालचाल होऊ देणार नाहीत. आता शास्ताखानाला उसंत सवर देता उपयोगी नाही. आमचा दरारा खानाला समजायला हवा. मग खानावरती चालून जाणार? अहो छे, खानावर आता चालून जायचं काय कारण? वेळ आली तर तेही करू. पालवणचा राजा जसवंत सिंह आमची आगळीक काढतो आहे. पन्हाळ्यावरती आम्ही अडकलो असता त्या सुर्व्यांनी आमच्या विरुद्ध शस्त्र धरलं ना, त्यांना जाब विचारायचा आहे. ज्या टोपीकरांनी आमच्या विरुद्ध तोफा टाकल्या ना, त्यांची असली घातकी सवय नष्ट करायची आहे. टोपीकरांचा बंदोबस्त आम्ही केला की खानाला आमच्या ताकदीची खरी जाणीव येईल. शंभूबाळ धावत आत आलं. राजांनी विचारलं, काय छोटे राजे एवढे धावत आलात? आम्ही तुमच्याबरोबर येऊ का मोहिमेला? हो. मासाहेबांना आम्हाला ही दिली, ही बघा. शंभूबाळांनी छोटी तलवार दाखवली. राजांच्या जिजाऊ साहेबांच्या चेहऱ्यावरती हसू होतं. राजांनी शंभूबाळाला कौतुकानं विचारलं. ते म्हणाला, अजून तलवार म्हणता येत नाही आणि निघाला मोहिमेला. राजा, खेळायचे दिवस फार थोडे आहेत, खेळून घ्या. पुढं आम्ही करतो ना तोच उद्योग तुम्हाला करावा लागणार आहे. शंभूराजांचा हट्ट घालीपर्यंत राजांची तारांबळ उडाली. ते काय केलं ऐकना, शंभूराजा रडू लागलं. तसं राजा अस्वस्थ झालं. जिजाऊ साहेबा गोंधळलेल्या राजांच्याकडे पाहत होत्या. हसत त्या म्हणाला, राजा, एवढ्या मोहिमा काढता, बेत आखता, पण साधी मुलाची समजूत काढता येत नाही.
राजांनी गडबडीने शंभूराजांना जिजाऊ साहेबांच्याकडे दिलं. संभाजी लाथा झाडीत होते, किंचाळत होते. जिजाऊ साहेबा मोठ्यानं म्हणाला, बाळराजे तुम्ही मोहिमेवरती जा. शंभूराजे एकदम रडायचे थांबले. डोळं पुशीत, नाक ओढीत रागानं राजांच्याकडे पाहून गाल फुगवून म्हणाले, आबासाहेब वाईट आहेत. जिजाऊ साहेबा म्हणाले, असं बोलू नये बाळराजे. राजा म्हणाले, मासाहेब रागी स्वभाव दिसतो बाळराजांचा, आम्ही वाईट तर नेणारच नाही तुम्हाला. संभाजी परत रडण्याच्या बेतात आले. त्याला कौ त्यांना कवटाळत जिजाऊ साहेबा म्हणाल्या, गप ना रे बाबा. बाळराजे तुम्ही जाणार ना? संभाजीराजांनी होकारार्थी मान हलवली. संभाजीराजांना समोर उभे करीत जिजाऊ साहेबांनी विचारलं, पण तुमची ढाल कुठं आहे? ढाल? संभाजीराजे विचारात पडले. हो, ढाल नाही तर तुम्ही लढणार कसं? संभाजीराजांना उत्तर सुचेना. त्यांना जवळ घेत जिजाऊ साहेबा म्हणाल्या, बाळराज तुमची ढाल करायला टाकली ना, ती आली की मग तुम्ही मोहिमेवरती जा, मग न्याल का? संभाजीराजांनी राजांना विचारलं. राजांनी संभाजीराजांचे मुके घेतले. ते म्हणाले, हो जरूर नेऊ. संभाजीराजा आनंदाने पळत गेले. जिजाऊ साहेबा म्हणाल्या, संताप तो नाही असं नाही, पण समजावून सांगितलं तर सारं ऐकतो. असं भोळं प्रेमळ पोर मात्र मिळायचं नाही. अगदी आईच्याच वळणावरती दिलंय. सैबाई साहेबांची आठवण येताच राजांचं अंग जागच्या जागी ताटरलं. चुपचाप ते महालाबाहेर गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी राजा मोहिमेसाठी गडाखाली उतरलं. वाटेत फौज येऊन मिळत होती. मुक्कामावर राजांचं बळ वाढत होतं आणि राजांच्या बरोबर तान्हाजी मालुसरे, पिलाजी निळकंठराव सरदार होतं. राजांनी आपली फौज दक्षिण कोकणाकडे वळवली. उंबरखिंडीतील विजय सर्वत्र पसरला होता. राजे येतात हे ऐकताच कोकणातील पिता धनाढ्य शहर सहज ताब्यात येत होती. जिंकलेल्या मुलखावर नवा अधिकारी नेमून राजा पुढे जात होता. राजांना विरोध झाला तो निजामपूरला. निजामपूर लुटून राजा सरळ दापोलीला उत्तरेस असलेल्या पालवणवर चालून गेलं. शिवाजीराजे चालून येत आहेत हे कळताच पालवणचा राजा जसवंतराव भयभीत झाला. पन्हाळ्याच्या वेढ्यात तो सिद्दीजौहरच्या मदतीला धावला होता. पालवणच्या जसवंतरावाने सरळ पळ काढला आणि तो शृंगारपूरकर सुर्व्यांच्या आश्रयाला गेला. राजांनी पालवण काबीज करून दळव्यांचे दाभोळ हे बंदर ताब्यात घेतलं. राजांनी चिपळूणला तळ दिला आणि चिपळूण परशुराम देवस्थानाबद्दल प्रसिद्ध. डोंगराच्या माथ्यावर असलेल्या परशुराम मंदिरात राजा गेलं.
त्याने यथासांग पूजा केली, ब्राह्मणांना भरपूर दान वाटलं आणि परशुरामाचा प्रसाद घेऊन राज देवरुखला आलं. शृंगारपूरचं सुरव, कुडाळचं सावंत, पाळवणचं दळवी हे तिन्ही जहागीर वजा राजे आपल्याच माणसांची होती. राजांना त्यांच्याशी मैत्री करण्याची इच्छा नव्हती, उलट ते मिळाले तर हवे होते. पन्हाळगडच्या वेळेस सुर्वे आपल्या विरुद्ध लढले हा त्यांचा अपराध विसरून राजांनी सुर्व्यांच्याकडे आपला वकील पाठवला आणि निरोप धाडला, आम्ही स्वारीवरती जात आहोत. या मुलखाच्या रक्षणासाठी संगमेश्वरला थोडी फौज ठेवली आहे. आम्ही मोहीम आटपून परत येईपर्यंत तुम्ही फौजेकडे लक्ष ठेवावं. काही संकट आलं तर मदत करावी. शिवाजीराजांच्या आगमनाने भेलेला सुर्वे तो निरोप ऐकून निर्धास्त झाला. त्यांना आनंदाने राजांची कामगिरी स्वीकारलं. त्याने निरोप पाठवला, मी आपला गुलाम, सेवा चाकरीची संधी मिळते माझं भाग्य. अपराध क्षमा करून मला सांभाळून घ्यावे. सुर्व्यांचा निरोप ऐकून राजांना समाधान झालं. मोहिमेवरून परत येतेवेळी सुर्वे यांची समजूत काढून त्यांना मानाने वळून घ्यायचं राजांनी ठरवलं. संगमेश्वराच्या फौजेवर तानाजीला नेमलं होतं. पाठोपाठ पिलाजी निलकंठही हुकमाप्रमाणे तानाजीला येऊन मिळाले. त्या दोघांना थोड्या फौजेसह संगमेश्वरला ठेवून राजा राजापूरच्या रोखानं निघालं. शिवाजीराजा आपला हजार घोडदळ तीन हजार पायदळ घेऊन राजापुरावर धडकलं आणि राजापुराबाहेर राजांनी तळ दिला. राजापुराची चारी बाजूने नाकेबंदी करून रिवाजाप्रमाणे राजांनी आपला वकील राजापुरात पाठवला. जाताना राजांच्या वकिलाने विचारलं, टोपीकरांना बोलावायचे का? अहो छे छे, त्यांना बोलावू नका, ते बिचारे व्यापार उद्यम करून पोट भरतात, आम्ही नंतर त्यांच्या भेटीला जाऊ. राजांच्या निमंत्रणानुसार राजापूरचं सदन व्यापारी सावकार राजांना भेटायला आलं. राजांनी खंडणीची मागणी केली, पण काहींनी टाळाटाळ चालवली. राजांनी सर्वांना जाऊ दिले. जे शब्दाला जागणारे होते अशा व्यापाऱ्यांनी राजांना खंडणी भरली. ते गेले. राजांना वर्दी आली, टोपीकर येत आहेत आमच्या भेटीला, आम्ही न बोलवता. राजा निश्चल नजरेने शामियानाच्या दरवाजाकडे पाहत होता. चार पाच साहेब आयटीने आत आले. तिने राजाला आदमीने आपल्या पसरट्या टोप्या काढून अभिवादन केलं. राजा पाहत होता. रेविंग्टन बरोबर आलेले Randolph Taylor, Richard Taylor, Gifford Farrand, Richard Napier, Samuel Bernard इंग्रज राजांना निरखीत उभं होतं. त्या इंग्रजांच्या चेहऱ्यावर स्मित होतं. केसांची झुलफे मस्तकावरती खेळत होती. उंचपुऱ्या इंग्रजांनी मांड्यापर्यंत आलेले पांढरे शुभ्र डगले घातलं होतं.
आणि त्यांच्या खांद्यावरती तांबड्या फितव्या लावल्या होत्या. पायात अरुंद विजारी पायमोजं होतं. टोपीवाल्यांनी आणलेल्या दुभाषाकडे पाहिलं. दुभाषा मुजऱ्या करून म्हणाला, राज, आपण बंदराबाहेर आलात हे समजताच आपल्या भेटीसाठी हे इंग्रज व्यापारी मात्र आले आहेत. एक एक टोपीवाल्याची ओळख दुभाषा करून देत होता. हे गिफर्ड, हे हेनरी, हे रेविंग्टन. राजांनी मानानं त्यांच्या अभिवादनाचा परत स्वीकार केला. राजा हसून म्हणाला, आम्ही न बोलवायला आपणहून साहेब मजकूर आले, आम्हाला आनंद वाटला. रेविंग्टन म्हणाला, आपली मैत्री आम्हाला आणि कंपनीला मोलाची वाटते. दुभाषा भाषांतर करीत होता. राजा म्हणाला, असं तसा आमचा आमचा आपला आमचा परिचय आहेच. साहेब बिथरलं. राजा हसून म्हणाल, मिरजेचा तह झाला, आपला जप्त केलेला माल, पकडलेला लोक आम्ही बाईजच सोडलं, कैद केलेला गिफर्ड हेच ना? रेविंग्टन हसला. तो म्हणाला, हे उपकार आम्ही कसं विसरू? राजा संतापला, अरे काय कोडगी जात आहे बेशरम, एवढी जाणीव होती तर मिरजेच्या तहाची शाई कागदावर वाळायच्या आत तोफा घेऊन पन्हाळ्यावर का गेलात? एवढी शब्दाची चाड होती तर रणांगणावर तुमचं निशाण फडकावताना लाज वाटली नाही? विजेचा लोळ उतरावा तसा भास झाला. रेविंग्टन रुमालाने तोंड पुशीत म्हणाला, गैरसमज होतोय राजा. चुप, आम्ही सांगतो ना, तुम्ही पन्हाळ्यावर का आलात ते सिद्धी जोहरचा बळकट वेढा तुम्हाला माहीत होता. शास्ता खान आमच्या मुलखात उतरला आहे हे तुम्हाला माहीत होतं. शिवाजी संपला असं तुम्हाला वाटतं आणि तुम्ही तोफा घेऊन उरलेलं कार्य करायला धावलात. राजांची संतप्त नजर हेनरी रेविंग्टनकडे वळली. रेविंग्टन तुम्हाला फार जवळचं दिसतं होय ना? तुमच्याजवळ दूर अंतराची वस्तू अगदी जवळ दिसणारं साधन आहे म्हणे. तेच घेऊन पन्हाळ्याला आला होता ना? मध्येच दुभाषाकडे वळून राजा म्हणाला, दुभाषे, आमचा प्रत्येक शब्द टोपीवाल्यानं जसा तसा सांगा. मग पूर्व रेविंग्टनवर नजर वळीत राजा म्हणाला, हो साहेब, तुम्हाला फार दूरचं दिसतं, यावर आमचा विश्वास नाही. तसं असतं तर असे वागला नसता, ही पाळी तुमच्यावर आली नसती. राजा क्षणभर खिन्न असलं, दुसऱ्या क्षणी तिरस्कारानं म्हणाला, हा तुमचा व्यापार उद्यम आहे का आणि यासाठी तुमचा मुलूख सोडून आलात? अरे कसला व्यापार करता, मालाचा की देशाचा? तुमचा हा व्यापार असेल तर तो आम्हाला परवडायचा नाही, तो आम्हाला एक दिवस पश्चाताप करायला लावेल. रेविंग्टनकडे पाहत राजा उठलं, म्हणाल, नाही, तुम्हाला क्षमा होणे नाही. राजा, आपण म्हणाल ते खंडणी. रेविंग्टन चाचरला, अरे खंडणी? अरे काय उपकार करता काय? राजा तेसानं आसनावरून उठलं आणि ओरडलं, ह्या हरामखोरांना गिरफ्तार करा. आपला बावटा फडकवून आमच्यावर गोळं उडवल्याचं प्रायश्चित्त त्यांना आणि त्यांच्या कंपनीला मात्र मिळायला हवं.
राजा शामिन्याबाहेर पडलं. त्यांनी आपल्या फौजेसह राजापुरात प्रवेश केला. ज्या व्यापाऱ्यांनी खंडणी दिली होती तेवढे वगळून बाकी सर्व सावकार व्यापारी यांना संपूर्ण लुटण्याची आज्ञा राजांनी दिली. राजांचं लक्ष इंग्रजांच्या वखारीकडे गेलं. तटबंदीनं बंदिस्त असलेल्या वखारीकडे बोट दाखवून राजांनी आज्ञा दिली, टोपीवाल्यांची वखार पुरी लटा कुदळे लावून खंती करून लूट करा. जेवढं टोपीवाले सापडतील तेवढे गिरफ्तार करा. कोणी ससर उगारलं तर त्याची गय न करता सरळ कताल करा. संतापलेल्या राजांचा आवाज एकदम नरम बनला. ते आपल्या शेजारच्या हवालदाराला म्हणाल, बालाजी आवजी नामक माणसाचा जारीनं तपास करा, त्याचा शोध करून त्याला आमच्या समोर हजर करा. आणि राजापूरची लूट सुरू झाल्याचं पाहून राजा परत शामियान्यात आलं. सायंकाळपर्यंत लूट चालली होती. लुटीचा माल राजांच्या समोर येऊन पडत होता आणि शामियान्याबाहेर लुटीच्या इतर सामानांचे ढीक लागलं होतं. पितळ, शिसं, तांबं, लोखंड, कथील, काच, सुवर्ण, चंदन, कस्तुरी, केसर, नाना प्रकारची औषधं, गेंड्याची शिंग, राळ, शिलाजीत, मेण, मसाल्याचे नाना जिन्नस लुटीमध्ये होतं. राजापूरच्या वखारीच्या गाढ, घोडं, बैल जप्त करून लुटलेला माल आणि अगणित संपत्ती बंदोबस्तात राजांनी गडावर पाठवून दिली. वखारीचं सर्व इंग्रज कैद केलं गेलं आणि रेव्हिंग्टनला आणि त्याच्या साथीदारांना सोनगडाला कैदेत ठेवण्याचा मात्र हुकूम दिला. इतर इंग्रजांना दुसऱ्या गडावर कैदेत टाकलं आणि शिवाजीराजांच्या क्रोधाचं पहिलं प्रत्यंतर मात्र इंग्रजांना आलं. राजा वाट पाहत होतं. हवालदार आत आला. त्यानं वर्दी दिली. हुकुमाप्रमाणे बाळाजी आवजीला आणलं गेलं. राजा अधीर होऊन म्हणाला, त्याला आमच्या समोर घेऊन या, आम्ही त्याचीच वाट पाहत होतो. बालाजी आवजीला आणलं गेलं. राजा त्या तरुणाकडं पाहत होतं. बिचारा घाबरून थरथर कापत होता. राजांच्या कानावर स्त्रीचं रडणं पडलं. विचारलं, अरे कोण रडते? बालाजीची आई आहे महाराज, त्यांना आत पाठवा. एका वृद्ध धावतच आत आली. तिच्याबरोबर तिघे होते. त्या बाईने एकदम राजांचा पाय धरला. ती म्हणे, राजा आम्ही गरीब, आमच्याजवळ काही नाही हो. राजाने त्या वृद्धेला उठ उठवलं. ते म्हणाले, आई काळजी करू नका, आम्ही तुमच्या बाळाजीला कामासाठी बोलावलंय, गुन्हा केला म्हणून नव्हे. त्या बाईला धीर आला. ती म्हणाली, राजा काय सांगू माझी कर कर्मदशा. माझं मालक सिद्धीकडे दिवाण होतं. सिद्धीची मर्जी फिरली, त्यांनी माझ्या मालकांना दिरांना मारलं आणि मला माझ्या तीन मुलांना गुलाम म्हणून विकायला पाठवलं. राजा, खलाशांना माझी दया आली, त्यांनी आम्हाला मस्कतला न नेता राजापूरला आणलं. इथं माझा भाऊ व्यापार करतो, त्याचं नाव विसाजी शंकर. त्यानं ओळख न दाखविता आम्हाला विकत घेतलं आणि त्याच्याच आश्रयानं आम्ही पोरं जगवितो. ती पाळी आता येणार नाही, राजांनी आश्वासन दिलं.
मागं उभे असलेल्या प्रौढ गृहस्थाकडे वळून राजांनी विचारलं, तुम्ही यांचे भाऊ विसाजी शंकरनाथजी व्यापार करता? होय महाराज. राजा खेळकरपणे म्हणाला, मग तुमची ही लूट झाली असेल नाही? नाही महाराज. का झाली नाही? मी आधीच खंडणी भरली महाराज. असं? राजा चिटणीसांना म्हणाले, चिटणीस यांची खंडणी परत करा, ही आपली माणसं आहेत, यांना कौल देऊन कसली तकलीफ होत नाही हे पहा. बाळाजीकडे वळू वळून राजा म्हणाला, बाळाजी, इथले जुलूम अत्याचार यांचं जे पत्र तुम्हीच आमच्याकडे रवाना केलं त्याची खात्री तुमच्या मातोश्रीच्या कथा ऐकून झाली. हे पत्र तुम्हीच लिहिलं ना? जी. तुमचं हस्ताक्षर आम्हाला आवडलं. आम्ही नुसत्या धनासाठीच मोहिमा करतो असं नाही. आमच्या राजाकरता तुमच्यासारख्या गुणी माणसांची जरूर असते. तुम्ही तुम्ही आमच्या पदरी यावं अशी आमची इच्छा आहे. ते माझं भाग्य समजेन महाराज. बाळाजींनी पाय शिवलं. राजा म्हणाला, उठा, तुम्ही, तुमचं बंधू, तुमच्या आई सर्व मिळून राजगडावर चला. चिटणीस यांना खर्चाची रक्कम द्या आणि राजगडावर तुमचं काम सांगू. राजांना बाळाजी आवजी दप्तरी आल्याचं समाधान वाटत होतं. छत्रपती शिवरायांनी इंग्रजांचा बंदोबस्त केला आणि एक चिटणीस मात्र त्यांना राजापूरच्या ह्या मोहिमेमध्ये मात्र त्यांना एक चिटणीस सापडला. त्याचं नाव होतं बाळाजी आवजी. जय भवानी, जय शिवराय.